तुमची बुलेट चढत नाही काय?
ते घेर जरा अटकले बुलेटचे जराशी. आणि ते कुलूप कशाला लावलं घराला तुम्ही? काय भानगड आहे काजल मॅडम?
हा?
ते डायरेक्ट मला दिल्ली न्यावं लागलं तुमच्यासाठी.
कुलूप नाही लावलं.
मग?
फक्त गेट लावलं.
ते सासऱ्याचं लग्न काढलं माझ्या म्हणून यावं लागलं डायरेक्ट 40 तारखेला. मग सोमवारचं लग्न आहे, मंगळवारची हळद आहे, तुम्ही बुधवारी यायला पाहिजे.
जेवण?
हात बाजून जेवायचं, तोंड बाजून खायचं.
कसं जेवायचं?
हसू नका 100 पट.
ते पाणी फिनी दे त्यांना.
गरम पाणी द्या साहेबांना ड्रमातलं.
बापरे, तुम्हाला घेऊन जायला आले साहेब.
कोणाला?
त्याला धरून न्यायचं आता.
मला का बरं न्यायचा?
मग आम्ही तसं भेट नाही ना कोणाला बायकोशिवाय.
हा.
आणि बायकोच्या समोर तुम्ही असं धरले, मला बायको परत येऊन देईन का घरी?
सासरा आमदार, सासू खासदार, बायको फौजदार आणि आम्ही हवालदार आहेत.
एवढी मोठी पोहोच तुमची.
काय मग तालुक्यात पहिला नंबर साहेब. आणि जिकडे शांत तिकडेच बंदोबस्त आहे आमचा. दंगल असले म्हणजे घरी असतो मी.
लोक दगड घालते म्हणून.
हा.
बाजू ओके.
बोला बोला, तुम्ही बोला. असं तुमचं पाणी प्या. कुठले तुम्ही म्हणले?
जामखेड.
जामखेडचे. नाव सांगा तुमचं एकदा.
साहेबराव शिंदे.
साहेबराव शिंदे. चला ना माझ्यावर शूटिंगला पुण्याला चला.
गेलो असं इथंच बसून आपलं का ताई हे घालते.
व्हिडिओ ना?
व्हिडिओ बनलो होता नाही?
होय.
आका होत्या.
हा.
दोघं.
तुम्हाला बोलत असते ना तुमचे पाहुणे पाहिलं म्हणून.
आता तुमचे व्हिडिओ जास्त बघतो मी. ते काय आपली वेबसाईट ते गाणे तयार करता तुम्ही.
रील.
हा, रील रील.
रील, ताईंचे रील जास्त बघतो मी.
Thank you, thank you.
काय भानगड आहे? काल जरा पिऊन दंगल केली म्हणे तुम्ही. काल ते पिऊन काय भानगड केली तिकडं?
कुठे?
तिकडं.
नाही, मी तो आधी ये काम आले.
इथे इधर आओ. झगडा करताय का भांडण करताय?
ये मैं यहाँ पर ये काम पे.
किधर काम करताय तुम?
इथे उभं राहा.
इधर आओ. उधर क्या घोटाला किया था तुमने उधर?
किधर?
मेरे को फोन आया था, इसलिए हेलीकॉप्टर के नीचे बैठ कर आना पड़ा मेरे को.
हेलीकॉप्टर?
इधर पानी में उतर दिया, जगह नहीं था ना दूसरी.
पानी में?
फिर क्या करने का फिर? दियो तुम्हारे केस हजम के पास.
पानी में आते का नीचे?
फिर दो नंबर को नहीं पकड़ता, एक नंबर को पकड़ता है. क्या इमल खाता है क्या? इमल बंद करो, गांजा चालू करो.
गांजा?
फिर?
<laughs> नहीं, गांजा नहीं.
नहीं तो तुम्हारे ट्रांसफर मेरी बदली हो जाएगी फिर.
अरे बोलेगा वो तो चलो भी.
नहीं, इमल बंद करने का भी.
गांजा कुठे भेटेल?
हाँ, हैरन गली पर्शियन रोड पे.
हा, कुठे भेटत नाही गांजे.
मेरा मोबाइल नंबर लिखो तुमको चाहे.
गांजे कुठे भेटत नाही भाई, कुठे भेटत?
Mobile number.
मेरा मोबाइल नंबर लिखो, 9860 2 बोकड़े एक पाट.
अरे नको नको.
नको?
हा, नको.
वैसा कैसा है नको?
हाँ.
कितना आदमी है?
दो.
बीवी छोड़ के गया उसका.
हाँ?
दो आदमी है कालिया, दो आदमी.
बीवी छोड़ के गया उसका.
उसके लिए लड़के लाए मैंने अभी.
अरे बीबी आ रही ना.
नहीं नहीं, लड़के लाए तुम्हारे लिए.
आज आ रही, आज आ रही.
नहीं नहीं, अभी 2 घंटे में लड़की आएगी तुम्हारे पास, मैंने भेज दिया अभी.
और जो लड़के आएगी, बीवी छोड़ के फिर जाएगी.
ऐसा क्या?
नहीं, अभी नहीं, अभी नहीं जाएंगे.
नहीं, लड़की आए है, सुबह डिलीवरी को भेज दिया.
वो मारता है बीवी को.
हाँ.
मारता है बीवी को.
बीवी को मारता है क्या?
हाँ.
सुबह डिलीवरी को भेज दिया, डॉक्टर ने बोले.
हाँ.
दूसरी की डिलीवरी के लिए भेज दिया लड़की को. क्या करने का फिर? छोड़ देने का, लेके जाने का तुमको?
लड़का है मेरा तो ना, क्या कुछ छोड़ेगा?
ऐसा?
फिर?
झगड़ा करता है का भांडण करता है?
कुछ नहीं, झगड़ा नहीं, भांगड़ नहीं.
तो क्यों छोड़ के क्यों गई?
खान दो उसको आराम, गई छोड़ के.
क्या खान दो वाली सरकी बेट.
आराम. कांदा तो काटना गया हमारे को.
कांदा कांदा काटते हैं क्या प्याज काटते हैं?
अरे तो रुक ना, बोल रहा है ना वो साहब, लेके जाएगा तो.
अरे बाबा, अन्ना आ रहे हैं.
हाँ ना, 2 मिनट, 2 मिनट के लिए खाली बोलेगा तुझको.
अन्ना किधर है?
आराम कर रहे.
अन्ना रे सो रे के झोपरे?
थोड़े.
झोपरे नाही.
उधर है, उधर है, तिथं बरं कोपऱ्यात.
अरे कांदा काटायचे.
अरे जाशील ना बाबा.
जाशील बाबा, कटून कटून जाशील, आम्ही कटून जाऊ बस.
कांदा काटायचे, कांदा काटायचे.
हाण नको म्हणून सांगा ना त्याला, नाही तर मी मग घेऊन जाईन म्हणा डायरेक्ट.
नाही तर गोळ्या घरी पिस्तूल संग आहे.
कोणी पिस्तो?
ती लावलाय.
गाडी, ती गाडी दिसते का?
चार्जिंगला नाही आहे तिथे तर.
नाही, चार्जिंग लावला गाडी. चल चाल चालू गाडी चार्जिंग होतो मोबाईल पिस्तूल.
गाडी कशी घ्यायची? भारी गाडी घ्यायची.
नाही, साहेबांची बुलेट आहे.
पैसे देईन तू त्याला, पैसे देऊन त्यांना.
साहेबांचे पैसे नाही, बुलेट आहे.
मग.
पेमेंट आहे त्याचं.
नाही नाही, बुलेट आहे ती.
अरे स्वतःच्या गाडीला बुलेटच समजलं जातं, मी आमच्या गाडीला सुद्धा बुलेट समजतो.
मग.
आता भगवानची गाडी कशी आहे नवी?
मग तालुक्यात पहिला नंबर आहे त्यांचा.
हाय का?
आता गाडी कुठे गेली?
अरे कोणाची? नाना घेऊन गेलेत.
राम द्या बाजार लय झालं.
बरं.
ओके.
त्याला सांगा एकदा, वॉर्निंग द्या, हाण नको म्हणून. ती बायको खरंच सोडू चेष्टा नाही करी ती, खरं खरं.
आता बाई येईल, त्याला विचारून घ्यायच्या.
हा.
नाही आमचं का म्हणा.
मग मारतो का?
नाही, आनंद नाही मारत मी नाही.
ती दोघं एकामेकाला आणतात.
<laughs> जगे एकाला.
हा, दोघं मार.
उगाच सोडून गेले का तुम्ही? खरं खरंच, खरं खरं गोष्ट ही.
भांडणं करू नको.
भांडणं करू नको.
सोन्यासारखा संसार आहे, प्रपंच आहे तुझा व्यवस्थित.
लेकरू आहे त्याला.
लेकरू आहे आपला, बायका पोर व्यवस्थित प्रपंच करायचा व्यवस्थित.
परत हाणायचं नाही बरं का.
पाहिजे असं.
नाही, ते इमल कुठं बंद करून टाका. काय उपयोग गोष्टीत?
ऐ.
हा?
काय?
पोरगे फोटो.
चांगलं आहे.
हा.
बायकोला कोण मारतो?
कुठे मारतो आता? घरी गेलती ते.
काय?
आज आज येणार.
आता जर हाणलं तर?
संध्याकाळी ज्याला जाणार आहे त्याला घ्यायला.
हा, जा.
त्यांनी भांडणं केले तर माझा नंबर लिहून घ्या तुम्ही.
हा.
9860 2 बोकडे 1 पाट. मला फोन करा.
हा, द्या द्या नंबर.
नाही, तुम्ही नंबर लिहून घ्या.
एखादा नंबर असतो का?
हा मग.
नाही नाही नाही.
आता नवीन वर्षात नंबर निघाला हो, माहित नाही तुम्हाला?
दोन साल कोणतं चालू आहे?
2024 आहे.
त्याला कोणतं आहे?
नोकियाचा मोबाईल ठोक्याचं कार्ड आहे.
कुठे मोबाईल?
मोबाईलच्या आहे ऑफिसला आहे आता.
ऑफिसला तर काय मोठा मोबाईल.
मग.
पलीकडे मोबाईल त्यांचं तर काय ते.
लहान मोबाईल सांगताय, मोठा मोबाईल आहे त्यांच्यापाशी.
अरे तो तिचा तांब्याच्या पलीकडून बघ की काय आहे.
हे इथं आहे.
दुबईचा मोबाईल येतो.
नाही नाही ताईचा मोबाईल.
नाही नाही, तिचा माझ्या खिशात आहे.
ते दादा पैसे.
ही काय आहे हो?
तो आहे का?
हा, ही माझा इथं आहे.
आता किती महिना चालू आहे तुम्हाला?
महिना मग काय बाईकी बाईकी एक किती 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 महिने झाले मला?
नाही नाही, कामाला लागून असे किती महिने झाले तिथं? नाही, ते म्हणत नाही मी. असे कामाला लागून किती महिने झाले मला तुम्हाला इथं?
4 महिने.
4 महिने झाले का? तीच विचारतो चार किती.
आणि रूप.
किती महिने झाले म्हणे मला ते.
नाही नाही, ते म्हणत नाही, कामाला लागून किती महिने झाले म्हणलं.
दिवस दिवस गेले का?
कसं काम धंदा कसं काय चालू आहे तुमचा?
दिवस दिवस गेला का मला मी ते बाईकी आहे का?
नाही, दिवस नाहीच गेले. नाही, दिवसेंदिवस झाले, कुठं कामाला लागले पाहिजे चांगले.
तर बाई राहते तर बाई बाईला भले जाते दिवस, आपण माणसं आहे.
नाही, आता गड्याला दिवस चालले, दिवसांदिवस चालले गड्याला, म्हणजे जड व्हायला गडी.
भले. बरोबर.
बरं, खरं आहे का नाही?
आणि तुला एक सांगतो, 4 महिन्यात तू रुपया ठेवला नाही माग.
नाही ठेवलं.
बघितलं का?
काहीच नाही.
काहीच नाही.
एक नंबर माणूस आहे.
1000 रुपये मागतो कुणाला बी मग.
नाही ठेवलं 4 महिने पैसे नाही ठेवले.
उलटी उधारी मालकाकडे सुद्धा उसने पैसे अजून 10,000 कधी कवर राहायचं ह्यो सालानी.
उलट मायावर आहे.
गाव कुठलं त्याचं?
जळगाव भुसावळ.
जळगाव.
हम्म.
लांबून यायचं पोट भरायला, खायला रुपया नाही ठेवायचा, नुसतं मावा गोवा दारू.
एकदा घर सोडलं ना, एकदा घर सोडलं आपण, प्रपंच सोडला, बाहेर गेल्यानंतर माणसाने कसं राहिलं पाहिजे स्वतः माणसाला कळलं पाहिजे.
हा.
आपण बायको प्रपंच, बायको आणि प्रपंच कशासाठी करतो?
हे आज ऐकायचं आणि मान हलवायचं आणि द्यायचं सोडून.
त्यांना बी असे असते बरं, आपला नवरा काय तर करणार, काय तर प्रपंच करणार, नानू करणार, काही व्यवस्थित राहणार आपलं.
मग एवढ्या लांबून ही बी पोट भरतात, मग आता ही तसंच करतात का तेव्हा?
तसं नसतं.
नाही, व्यसनाला थोडस मर्यादा पाहिजे.
जेवढं माझं वय झालं आज 39 वर्ष वय माझं, अजून कशी व्यसन सुद्धा नाही, चहा सुद्धा पित नाही मी.
हम्म.
बरं का, खरं रिली परिस्थिती.
हम्म.
बिडी सिगरेट दारू गुटखा तंबाखू वाटलं तर एखाद्याला भाकर मागून खायची.
ही कला आहे तुमची आपली फक्त, आहे का नाही?
काला फक्त लोकांना हसून खेळून आपलं प्रेमाने बोलून आपलं.
कळलं का? काय गेलं डोक्यावरून?
आता लई ते.
आता परत जर इथून आला ना, मावा फेव खात यायचं नाही तोंडातून तसला.
तसलं खायचं नाही.
नाही तर काल ते कालची पुडी होती या खिच्यामध्ये म्हणतात खाल्ली.
आपल्यापासून लोकांना त्रास नाही झाला पाहिजे, असं राहिलं पाहिजे. नाही, खायचीच नाही. काही उपयोग नाही त्यातून. काय तब्येत मांद येतं काय खाल्ल्याने? सुधारतं माणूस.
असे असे खात नाही मी तर तमाखू खातो का मग खाल्ली तर खाल्ली.
कावा मावा खातो तर रोजच तर खातो, दात बघ तुझे.
नाही भाऊ, दारू सोडली.
त्याचा ती त्याची आठवण आली तर काजू बदाम घेऊन यायला पाहिजे खायला.
खरे ताई, बरोबर.
काय काय?
दारू सोडली.
ती तसली आठवण होण्यापेक्षा खायचं मग काजू बदाम आणायला पाहिजे खायला.
यांना सांगत 10 10 दिवस ते आंघोळ करायचं नाही ते काय.
हा, ते काजू बदाम का म्हणायचे ताई?
अरे बापरे.
ते आंघोळीच्या गोळ्या खात्या ताई.
हा.
कुठे गोळ्या?
मेडिकलमध्ये आलेच आपल्या गावात.
आणतो मग.
मग आताच घेऊन आलो मी. हाय, देऊ का तुम्हाला?
कुठे कुठे?
माझी पिशवी दे आंघोळीच्या गोळ्या.
नको, का नको देऊ.
हा?
बरं जा आता.
ओके.
चला जातो मी आता, कांदा काटायचे. हा? फक्त हे असं दोनच बोट.
हा, मग काय, गार गार पडला तो उन्हाने, उन्हाने गार झाले साहेब.
भाऊ ते काय बंद कर ना.
का रा? तुला पोहोचतो ना केंद्राव.
हा.
हा.
नाही नाही नाही.
चंद्रावर येतो आधी मग केंद्रावर हा.
डायरेक्ट चंद्र, चंद्र डायरेक्ट केंद्रावर.
हा बरोबर आहे.
डायरेक्ट तिथून सप्लाय.
असं मोठे.
<laughs> Thank you.
Okay.